नमस्कार, मी जितेंद्र रोडे. थेट उमेदवाराची भेट या अध्ययन समाचारच्या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे आणि उबाठा शिवसेना गटाचे उमेदवार गजानन लवटे. खरं तर विधानसभा निवडणुकीसाठी आता दोन दिवस उरलेले आहेत आणि या दोन दिवसात गजानन लवटेंना माझा प्रश्न आहे की मतदारांचा कल काय आहे, काय सांगा?
मतदारांचा कल माझ्या बाजूने तर निश्चितच आहे. मतदारसंघात फिरत असताना मतदारसंघात फिरत असताना मला जे लोकांचे जे प्रेम मिळते आहे, लोक लोक जे माझ्यासाठी थांबत आहेत, जे लोक एक एक दोन दोन तास माझा वेट, माझ्या कार्यकर्त्यांचा वेट, महाविकास आघाडीचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांचा वेट करत आहेत आणि दोन दोन तास ते स्टँडवर म्हणा, त्यांच्या मंदिरात म्हणा, कुठं विहारावर म्हणा ते थांबत आहेत. त्यांचा माझ्याविषयी तर प्रेम आहेच, पण माननीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयीचं प्रेम, कारण की एक सर्वसाधारण माणसाला, सर्वसाधारण एक कार्यकर्त्याला उमेदवारी मिळालेली आहे आणि उमेदवारी मी मी शाखा प्रमुख ते शहर प्रमुख या पदापर्यंत आता मी एफ एम सीचा डायरेक्टर आहे, खरेदी विक्रीचा संचालक आहे आणि त्या उद्देशाने मला जे उमेदवारी दिली आहे त्यामुळे उद्धव साहेबांचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, महाविकास आघाडीच्या लोकांचा सिंहाचा वाटा आहे आणि लोक आणि ही हे प्रेम माझ्यावर तर आहेच, पण उद्धव साहेबावर, आदित्य साहेबावर आणि त्यांच्या म्हणजे त्यांचे जे शब्द असतात, जे लोकांना ते बोलतात, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण राजकारण या या उद्देशानं ते लोक वागतात, त्याच्यावर ते प्रेम आहे, ते अस्मितेवर प्रेम असल्यामुळे ते लोक माझी वाट बघतात आणि मतदारसंघाचा माझ्याकडे जो कल आहे तो त्यांच्यामुळेच आहे.
दर्यापूर विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी मिळावी म्हणून अनेक इच्छुक उमेदवार होते, अनेकांची दावेदारी होती, मात्र शिवसेनेच्या वतीने तुम्हालाच का उमेदवारी दिली, काय सांगा?
उमेदवाराच्या लिस्टमध्ये बारा तेरा नाव होते, ते पण खंदे म्हणजे शिवसेनेचे कार्यकर्तेच होते, त्यांनी पण बऱ्याच वर्षापासून शिवसेनेचंच काम केलेलं आहे. पण आता जो सर्वे गेला होता त्या सर्वेमध्ये त्या तेरा लोकांमधून माझं टॉपर नाव होतं आणि कोणाची नाराजी नाही, कारण आम्ही सर्वेमध्ये तेरा लोकांनी लिहून दिलं होतं की ज्यालाही उमेदवारी मिळेल तो त्याचं काम करेल. मला उमेदवारी मिळाली तर माझं ते लोक माझं काम करतायत, त्यांच्यापैकी कोणाला उमेदवारी मिळाली असती मी त्यांचं कामच केलं असतं. आणि निश्चितच काय म्हणजे माझा सर्वेमध्ये जो रिपोर्ट गेलेला आहे, जो की मी जे काम करतोय, कारण की मी वीस पंधरा दहा ते पंधरा वर्षापासून मी शाखा प्रमुख म्हणून काम करतो, दहा वर्ष मी शहर प्रमुख राहिलो आणि त्याच माध्यमातून मला खरेदी विक्रीचा संचालक होण्याची, नागरिक बँकेचा संचालक होण्याची माझ्या मला हे भेटलं. म्हणून लोका माझा जो सर्वे केला आहे, कारण मला साहेबांनी डायरेक्ट म्हटलं, माझ्या खांद्यावर हात ठेवून बोलले की गजू, तुला ही जी मी उमेदवारी देत आहे ही तुझ्या सर्वेवर, तुझा जो तिकडून सर्वे आला आहे त्याच्यावर देत आहे आणि तू दोन हजार नऊ मध्ये माझ्या मताप्रमाणे, माझ्या म्हटल्याप्रमाणे अभिजित अडसूळला जी उमेदवारी दिली होती, तू त्यावेळेस तुझा फॉर्म मागे घेतला होता, तुला मी त्यावेळेस शब्द दिला होता की तुला ही भविष्यामध्ये बरंच काही मिळेल. तर ती साहेबांनी उमेदवारी मला दिली. निश्चितच ती उमेदवारी माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मला त्यावेळेस खूप भावनिक झालं होतं की साहेबांचा माझ्या पाठीवर हात होता आणि हात ठेवताना त्यांनी मला मातोश्री, आणि मी सर्वसाधारण माणूस आहे, मातोश्री माझ्या मागचा रोग नाही आहे, पण
मातोश्री म्हटल्याबरोबर गजानन भाऊ भावूक झाले. ही भावुकता शिवसैनिकामध्ये आहे. एवढा आत्मविश्वास लोकांमध्ये का निर्माण झाला तुमची उमेदवारी घोषित होतात?
विश्वास म्हणजे एक सर्वसाधारण माणसाला तिकीट भेटली. हे आमच्या जे कार्यकर्ते लोक आहेत हे नव म्हणजे यांचं नव चैतन्य वाढलं, यांना म्हणजे एक संजीवनी वाटली की एक एक साधारण एक आमच्यापैकी शिवसैनिकाला तिकीट मिळाली. त्याच्यामुळे उद्धव साहेबांना आणि मातोश्रीला एवढे फोन गेले आणि एवढे आभार मानले गेले की तुम्ही एका सर्वसाधारण शिवसैनिकाला तिकीट दिली त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो आणि आता तुम्ही तिकीट दिली त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे आणि आम्ही ते निश्चितच साहेब परत करू. कारण दर्यापूरची जी सभा होती त्या सभेला जो जनसमुदाय होता ते त्याच्यावरून साहेब सिद्ध होते की लोक किती मोठे लोक तिथं आले होते आणि किती लोकांनी साहेबांचं भाषण ऐकलं. आणि तिथेही साहेबांनी भावनिकच म्हटलं की मी एक आता शिवसैनिक दिला आणि गजाननाच्या हाती मशाल दिली, त्याला निवडून द्या आणि नक्कीच विधानसभेत पाठवा.
दुसरीकडे मात्र गजानन लवटे यांचा दारूचा व्यवसाय आहे, मग त्यांना निवडून कसं द्यावं अशा विरोधकांनी प्रचार सुरू केलेला. काय सांगाल या संदर्भात?
हा मी तुम्हाला सरळ सांगतो, व्यवसाय व्यवसाय असतो, प्रत्येकाचे भरपूर व्यवसाय आहेत, भाजपाच्या लोकांचेही व्यवसाय आहेत. आता भुमरे साहेबाचा विषय जर झाला तर बारा बारा तेरा तेरा वाईन शॉप आहेत, आपल्याला त्यामध्ये जायचं नाही आहे, कोणाच्या व्यवसायावर मी बोलणार नाही. आणि आतापर्यंतच्या माझ्या बाईटमध्ये या माझ्या याच्यामध्ये मी कोणाच्याही याच्यावर बोललो नाही. पण माझं असं मत आहे, एक मी मी जो व्यवसाय करतो तो मी प्रामाणिकतेनं करतो आणि मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी मला लायसन दिलेले आहे, लायसनच्या भरोशावर करतो, त्याचं मी व्हॅट भरतो, त्याचं मी जी एस टी भरतो आणि सरकारला त्याचं मी म्हणजे ते करून करतो. असं काही नाही की तो व्यवसाय करतो. आणि आता मी पंधरा वर्षापासून त्या व्यवसायात पण नाही आहे. हा सगळे माणसं माणशी सगळे कामं चालू आहे, मी राजकारणाशी निगडीत आणि मी एक सर्वसाधारण म्हणजे आता मी माझ्या घरी काही म्हणजे पहिल्यापासूनच्या लायसन्सचे धंदे नाही आहेत की माझे वडील की आमदार नव्हते, माझे आजोबा की खासदार नव्हते, हे मी माझ्या शून्यातून विष्णू निर्माण केलेलं आहे आणि ते सगळ्या लोकांच्या परीनं झालेलं आहे. एक पुन्हा पंडित विकणारा माणूस, एक एक सर्वसाधारण दुसऱ्याच्या इकडे मोलमजुरी करणारा माणूस आज एवढ्या मोठ्या आमदारीच्या पदावर गेली चालला आहे ते लोकांना खटकते आहे आणि विरोधक त्याचा अपप्रचार करत आहे. तर मला कोणाच्या ह्याच्यात जायचं नाही आहे, कोणाच्या ह्याच्यात बोलायचं नाही आहे, कोणाचे धंदे कसे आहेत काय आहे हे जनतेला माहिती आहे. जनतेला सगळ्यांचं समजते, सगळ्यांचं माहिती असते, पण लोक जे करायचं आहे ते मतपेटीत करतील एवढं मला म्हणायचं.
दर्यापूर विधानसभा मतदारसंघात जातीपातीचा मुद्दा उपस्थित केला जातो. हे असं असतानाही खल्लारला जी घटना झाली त्या घटनेला घटनेला अनुसरून काय सांगणार?
खल्लारला जी घटना झाली आहे त्या घटनेबद्दल तर मला निश्चित माहिती नाही आहे, परंतु मला असं म्हणायचं आहे की आता तो तिथला काहीतरी प्रश्न आहे, काहीतरी जाती. हे बघा, मी हे बोलतो, शिवाजी महाराजांच्या जमा शिवाजी महाराज जे राज्य करत होते ते अठरा पगड जातीचा त्यांचं हे होतं, त्याच्यामध्ये हरेक जाती धर्माचे लोक होते, त्या लोकांना घेऊन ते चालत होते. शिवसेनेचं ब्रीदवाक्य एकच आहे की सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणे. एकाही जातीच्या लोकांना आपण एकच जातीच्या लोकांना घेऊन चालू शकत नाही. कारण मला सांगा, एका गरीब माणसाला एकच मतदान देण्याचा अधिकार आहे आणि एक श्रीमंत माणसाला एकच मतदान देण्याचा अधिकार आहे. मग याच्यावर ऊस नीच व्हायला नको होती. आता तिथं काय झालं त्याचं मला काही म्हणायचं नाही आहे, कारण तिथं काहीतरी भानगड झालेली आहे, तर ते तर मला माहिती नाही कशाबद्दल झाली काय झाली, तो मुद्दा मला घ्यायचा पण नाही आहे. कारण तो आता मी मी जिथं चाललो तिथं फक्त प्रचारावर माझं ध्यान आहे. प्रचार कसा करायचा आहे, लोकांपर्यंत कुठपर्यंत जायचं आहे, लोकांचे आशीर्वाद कसे घ्यायचे आहे आणि लोकांचे मतदान माझ्या पेटीत पडेल वीस तारखेला, येणाऱ्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून लोक मला कसं मला विजयी करतील याच्यावरच माझं ध्यान लक्ष आहे. मी बाकी याच्यावर माझं लक्ष नाही.
जातीपातीचं राजकारण हा माझा विशेष नाही असं लवटे यांचं म्हणणं आहे. विधानसभा या निवडणुकीत आता हा अंतिम टप्प्यात आहे, दोन दिवस उरलेले आहेत. एकीकडे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वर्षा बंगला जेव्हा सोडावा लागला होता त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातील जनता भावूक झाली होती. म्हणूनच मतदारसंघात दर्यापुरात तुम्ही प्रचार करत असताना मतदाता यावर काय सांगतो, काय बोलतो, काय सांगणार?
माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख ना, एखादा सर्वसाधारण माणूस ग्रामपंचायतचा पदाचा राजीनामा द्यायला हे करतो, एवढं मोठं सर्वोच्च पद मुख्यमंत्री पद त्यांनी राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर वर्षा बंगला त्यांनी पाच ते दहा मिनिटात त्यांनी सोडला. त्यावेळेस लोकांच्या आणि त्यांची परिस्थिती त्यावेळेस तब्येतीची त्यांची परिस्थिती जी होती ना ती त्यांना बेड वगैरे लागला होता, त्या त्या अनुषंगाने त्यांचे ऑपरेशन वगैरे झाले होते. पण त्यावेळेस लोकांनी म्हणजे त्यांना दगा दिला. त्या दगा दिल्यावरही त्यांनी वर्षा बंगला हा पाच मिनिटाच्या अवधीत त्यांनी सोडला. त्यावेळेस महाराष्ट्राची परिस्थिती अशी होती की प्रत्येक लोक, प्रत्येक जनता हे टीव्हीवर टीव्हीच्या समोर बसली होती आणि त्या एवढी भावूक होती आणि त्या भाव भावुकपणाचं आणि त्या ज्या पद्धतीनं त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून लोकांनी हटवलं आणि आता परत त्यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी जनता ही आतुरलेली आहे आणि मतदान पेटीत ते ते दाखवणार आहेत. आणि सर्वोच्च मुख्यमंत्र्यांना, माननीय पक्षप्रमुख, आमचे कुटुंब प्रमुख यांना मुख्यमंत्री पदावर बसवल्याशिवाय जनता राहणार नाही, एवढंच मी बोलतो. हे एवढाच संदेश देतो, कारण काय झालं, मला आठच दिवस प्रचाराला मिळाले. उद्धव साहेबांनी तिकीट दिल्यानंतर रविवारी तिकीट मिळाली, सोमवारी गावात आलो. गावात आल्याबरोबर फॉर्म म्हणजे सगळे डॉक्युमेंट वगैरे तयार करणं होते. मी प्रत्येक जणांना एका एकाला फोन करतो आणि या तुमच्याद्वारे, तुमच्या मीडियाद्वारे मी त्यांना सांगू इच्छितो की मी तुमच्यापर्यंत पोहोचलो नाही, कारण मी पोहोचण्याचे खूप प्रयत्न केले, पण प्रत्येक गावात जाणं शक्य नाही. तीनशे बेचाळीस गाव आहेत, बूथ आहेत आणि एवढ्या लोकांपर्यंत जाणं शक्य नसल्यामुळे मी त्यांना एक मी माफी मागतो, त्यांचे मी हात जोडून विनंती करतो की तुमच्यापर्यंत मी जरी पोहोचलो नाही, पण तुमचे मतास्वरूप आशीर्वाद माझ्यापर्यंत पोहोचतील आणि मी निश्चितच निवडून आल्यानंतर तुमच्या घरापर्यंत, तुमच्या परिवारापर्यंत, तुमच्या सुखादुःखात, तुमच्या कोणत्याही कामात तुम्ही जर एक फोन केला तरी मी तिथं पोहोचेल. तुम्ही मला हात द्या, मी तुम्हाला साथ देईल. आणि मी तिथं नाही पोहोचलो त्या दिवशी मी दुसऱ्यांदा उमेदवारी दाखलही करणार नाही आणि तुमच्यापर्यंत मतं मागायला येणारही नाही. पण आज रोजी मला तुम्ही एक नवीन उमेदवार म्हणून एवढं तुमच्या तुम्हाला बोलू इच्छितो या मीडिया
आणि निवडणुकीच्या निकालानंतर या मतदारसंघाच्या विकासासाठी काय सांगाल?
डोक्यामध्ये शेतकऱ्यांचा विषय महत्वाचा आहे. शेतकऱ्यांचे जे पाण्यात रस्ते आहेत ते खूपच म्हणजे चुकीच्या पद्धतीचे आहे. मी जाऊन आलो, मला शेतकरी बांधवांनी तिथं बांधावर नेऊन ते दाखवलेले आहे आणि खरोखरच जो आपल्याला एवढं मोठं एवढं मोठं पीक आपल्याला शेतात राबवून आपल्याला देतो, आपल्याला जीव घालतो, हा त्या लोकांना त्या लोकांसाठी जाण्यासाठी रस्ते नाही आहे, रस्त्यांचा अभाव आहे आणि अभ्यासिकेचे अभाव आहेत, जेणेकरून आपले जे विद्यार्थी आहेत हे परत दुसऱ्या गावात जाऊन, जिल्ह्यात जाऊन ते अभ्यास करतात, तिकडे राहतात, त्यांची शक्यता त्यांना म्हणजे राहण्याची त्यांची हे नसते, त्यांना भाड्याच्या खोलीत राहावं लागते. माझी एकच इच्छा आहे की प्रत्येक गावात एक अभ्यासिका असली तर आपले जे लोक आहेत, आपले जे पोरं आहेत त्यांना चांगल्या प्रकारचा अभ्यास करता येईल. ते U P S C, I P S C जो बी जे परीक्षा आहे त्या परीक्षेत ते जाऊन म्हणजे परीक्षा त्यांना ते आपले पुस्तकं उपलब्ध करून देणं, त्यांना त्यांना जे काही सोय असेल म्हणजे अभ्यासिकेचं असं माझं हे आहे. आणि शेतकऱ्यांचा प्रश्न तर माझा भरपूर आहे की शेतकऱ्यांसाठी मी तळमळीने काम करीन.
मातीतील आणि कार्यकर्त्यातला कार्यकर्ता असला की तो जनतेचे प्रश्न हा अगदी मन लावून सोडवू शकतो. असाच ध्यास आज दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि उबाठा शिवसेना गटाचे उमेदवार गजानन मोतीरामजी लवटे यांचा आहे.